माझ्या दुबळ्या पोरात लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. गुरवाणारा पोरगा माझा साहेब झाला, तहसीलीतला मोठा तो नायर झाला. त्याचा दरारा असे सरकारी नोकरात, त्याचा दरारा असे सरकारी नोकरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात, लय बळ आलं माझ्या दुबळ्या पोरात. बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात, बाबासाहेबामुळं तुझ्यान माझ्या घरात. राजवाड्यातला माणूस आता गावात गेला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडुबा झाला, साऱ्या गावचा कारभारी आमचा येडुबा झाला. झाला सरपंच बोलाया लागला जोरात, झाला सरपंच बोलाया लागला जोरात.